तर पंतप्रधान नरेंद्र मोदींची थेट विष्णूशी तुलना करण्यात आलेली आहे आणि 11व्या अवताराशी नरेंद्र मोदी यांची तुलना करण्यात आलेली आहे. ऐकून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल, भाजप नेत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना भगवान विष्णूंशी केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी कधीही न थकणारे नेते आहेत अशी मुक्ताफळ राजपुरोहित यांनी उधळलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी गेल्या 3 महिन्यांपासून मोदींशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
विष्णु के 10 अवतार तो हो गए, पर मेरी अंदर की आत्मा बोलती है कि विष्णु का 11वां अवतार है. विष्णु के 10 अवतार तो हो गए, पर मेरी अंदर की आत्मा बोलती है कि विष्णु का 11वां अवतार है.